हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Consonants. कॉन्सनंट्सच्या मराठीत एक अर्थ मुळाक्षरातील व्यंजन, इंग्रजीत B, C, D, F इत्यादी वर्ण, इंग्रजीतील A, E, I, O आणि यू या अक्षराखेरीजच्या अक्षराचे ध्वनी होत आहे. कॉन्सनंट्सच्या मराठीत दुसरा अर्थ जुळता, सुसंवादी, सुसंगत किंवा अनुरूप होत आहे. कॉन्सनंट्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This word ends in a consonants. दुसरा वाक्य आहे, She speaks every single consonant precisely. तिसरा वाक्य आहे, The consonants T, F and S are voiceless. चौथा वाक्य आहे, This policy is scarcely consonants with the government's declared aims.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.